Sharad Pawar यांचे डाव, धनगर नेत्यांचा धसका आणि भाजपाची उडाली झोप. नमस्कार. कितीही नाही म्हटलं तरी जातीपातीचं राजकारण चालत असतंच. त्यात निवडणूक आली की अनेकांना जातीची आठवण येते आणि कुठल्या जातीची मते कशी मिळवता येतील याची गणितं जुळवायला सुरुवात केली जाते. सगळेच राजकीय पक्ष यामागे लागलेले असतात, पण ज्यांचा डाव यशस्वी होतो त्यालाच मतांचे हे गठ्ठे मिळत असतात. एरवी वेगवेगळ्या जाती जमाती आक्रोश करीत असतात, आरक्षण मागत असतात, त्यावेळी त्यांना कोणी विचारतही नाही. निवडणूक आली की मग मात्र या जातींना येणारे महत्त्व काही वेगळेच असते. जातीचे भांडवल करून काही पुढारी पक्षात आपलं वजन वाढवायचा प्रयत्नही करीत असतात, काही त्याच्या आधारानं फायदेही घेत असतात. सध्या सुरू असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत सगळीकडेच जातींना महत्त्व प्राप्त झालं आहे, पण माढा मतदारसंघातील या गणितांनी भाजपाची अक्षरशः पुरती झोप उडवली असल्याचं चित्र एकूण मतदारसंघात दिसत आहे. माढा मतदारसंघातील निवडणूक रोज जशी कुठल्या ना कुठल्या कारणाने चर्चेत आहे, तशी ती sharad pawar यांच्या डावपेचानेही गाजत आहे. माढा मतदारसंघात धनगर समाजाचे तसे मोठे महत्त्व आहे. त्या अनुषंगानं या निवडणुकीकडे सगळेच राजकीय पक्ष पाहत आहेत. माढा मतदारसंघ राज्यात सध्या सर्वाधिक चर्चेत असलेला मतदारसंघ आहे. या ठिकाणी रोज नवे नवे राजकीय काही ना काही घडामोडी घडत आहेत, घडवल्याही जात आहेत. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि त्यामुळं मोहिते पाटील गट चांगलाच अस्वस्थ झाला. एवढंच नाही तर धैर्यशील मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश करीत उमेदवारीही मिळवली आणि धडाक्यात प्रचार सुरूही केला आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनंतरही या मतदारसंघात mahayuti सध्या बॅकफूटवर दिसून येत आहे. sharad pawar यांचे एक एक डाव यशस्वी होत असताना भाजपची मात्र तिकडे झोप उडू लागली आहे आणि धावा धाव देखील सुरू झालेली आहे. आता याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी माढ्याच्या जागेसाठी सभा घेणार असल्याची माहिती समोर येते. माढ्याची एक जागा, त्यासाठी पंतप्रधानांची सभा होणार. महादेव जानकर यांना माढ्याची जागा देऊन धनगर मतांचे गणित sharad pawar यांनी मांडले होते, पण ते घडले नाही. मोहिते पाटील यांनी भाजप सोडला आणि शरद पवारांची तुतारी वाजवली. त्यांच्या पाठोपाठ याच मतदारसंघातील नेते नारायण आबा पाटील हे देखील मोहिते पाटील यांच्या सोबतीला आले. नारायण पाटील हे धनगर समाजाचे आहेत. धनगर समाजातीलच असलेले दुसरे प्रबळ नेते उत्तम जानकर यांनीही sharad pawar यांना साथ द्यायची ठरवलं आणि माढ्याची जागा मिळवणं भाजपासाठी वरचेवर कठीण कठीण होत चाललेलं आहे.
धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजितसिंह निंबाळकर यांच्यात लढत होत असलेल्या आणि सध्या भाजपासाठी आव्हानात्मक ठरलेल्या माढा लोकसभा मतदारसंघात भाजपला शरद पवारांचे डाव चितपट करू लागले आहेत. मोहिते पाटील यांनी sharad pawar, सुशीलकुमार शिंदे, उत्तमराव जानकर यांच्यासह फलटणकरांना देखील आपल्या बाजूने ओढून घेत भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांची डोकेदुखी वाढवली आहे. त्यातच आता आणखी एक धनगर नेते शरद पवार यांच्या साथीला आले आहेत. भारतीय जनता पक्षाचा विस्तार करण्यासाठी परिश्रम घेणारे धनगर नेते एका पाठोपाठ एक असे शरद पवारांची तुतारी वाजवायला लागले आहेत. सुरुवातीला शिवाजी कांबळे यांनी भाजप सोडून शरद पवार गटात प्रवेश केला. नंतर माळशिरस तालुक्यातून उत्तम जानकर यांनीही भारतीय जनता पक्षाच्या धोरणावर सडकून सडकून टीका करीत शरद पवार गटात प्रवेश केला. करमाळा येथील शिवसेनेचे माजी आमदार नारायणआबा पाटील यांनीही शरद पवार गटात आता प्रवेश केलेलाच आहे. यात मोहोळचे संजय क्षीरसागर यांनीही हाती तुतारी घेतली आणि भाजपला आणखी एक मोठा धक्का बसला. वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाची पालखी वाहिलेली क्षीरसागर कुटुंबाचे भाजपतून जाणे हा भाजपसाठी मोठा धक्का ठरला आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांचे हे सगळ्यात मोठे यश मानले जाऊ लागले आहे. इतकी वर्ष जो पक्ष वाढवायचा प्रयत्न केला त्या पक्षात आपल्याला जिल्ह्यातील दोन नेत्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले होते. याबाबत देवेंद्र फडणवीसांनी पक्षांच्या जबाबदार लोकांना बोलण्यासाठी मुंबई येथे खूप हेलपाटे मारले. मात्र गेल्या महिन्याभरात फडणवीसांनी मला साधी भेटही दिली नाही अशी खंत संजय क्षीरसागर यांनी व्यक्त केली. आता मात्र माघार नाही असं सांगत माढा लोकसभेतून धैर्यशील मोहिते पाटील आणि सोलापूर लोकसभेतून प्रणिती शिंदे म्हणजे काँग्रेसच्या अर्थात महाविकास आघाडीचे उमेदवार यांना विजयी करण्यासाठी जीवाचे रान करणार असल्याचे क्षीरसागर यांनी सांगितले. आगामी विधानसभा निवडणुकीत देखील ते राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षातून निवडणूक लढवणार आणि जिंकणारही असा दावा क्षीरसागर यांनी केला आहे. त्यांचे थोरले बंधू नागनाथ क्षीरसागर यांनीही भाजपाकडून निवडणूक लढवलेली होती. तब्बल अडुसष्ट हजाराहून अधिक मते नागनाथ क्षीरसागर यांनी त्यावेळेला घेतलेली होती. एकंदर या सगळ्या घडामोडीमुळे भाजपला मोठा धक्का सहन करावा लागणार आहे हे असं चित्र स्पष्ट दिसत आहे. सोलापूर जिल्ह्यात धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि तो भाजपचा मतदारही होता, पण आता धनगर समाजाचे नेतेच भाजपाला सोडून शरद पवार यांच्याकडे जात आहेत, गेलेही आहेत. हे का घडत आहे याची साधी चौकशी देखील भाजपा नेतृत्वाकडून केली जात नाही असा आरोप आता हे नेते करू लागले आहेत.
या नेत्यांच्या जाण्यामुळे माळशिरस, माढा, मोहोळ, करमाळा या तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे अस्तित्व आता धोक्यात आलेले आहे. प्रखर विरोध असतानाही भारतीय जनता पक्षाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलली नाही आणि त्याचाच मोठा फटका आता भाजपाला बसलेला आहे. धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणूनही भाजपाने ते दिलं नाही, त्यांची फसवणूक केली. हा राग धनगर समाजाला आहेच, शिवाय नेत्यांनाही आपल्या समाजाला देण्यासाठी उत्तर नाही. धनगर समाजाने फिरवलेली पाठ भाजपाला कठीण अवस्थेत घेऊन जाणार आहे हे मात्र नक्की. अर्थात यामुळे भाजपाला मोठा हादरा बसलेलाच आहे आणि त्यामुळं या नेतृत्वाची आणि भाजपाच्या मंडळीची आता पळापळ, धावपळ सगळं काही सुरू झालेलं आहे. तसं पाहिलं तर महाराष्ट्रात भाजपाला त्यांच्या अपेक्षेप्रमाणे जागा मिळणार नाहीत हे आता उघड दिसत आहे. त्यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्या अनेक सभा महाराष्ट्रात घेण्याची वेळ आलेली आहे. मागच्या निवडणुकीत मोदी शहा यांना एवढे फिरावे लागले नव्हते, पण आत्ताच एवढे का परिश्रम घ्यावे लागू लागले आहेत? क्वचितच कुठेतरी सभा घेतली जात होती, पण आता तालुक्याच्या पातळीवर देखील या सभा होऊ लागल्या आहेत. माळशिरस तालुका तर मोहिते पाटील आणि उत्तम जानकर यांनी आपलासा केलेलाही आहे. आता येथेही म्हणजे माळशिरस तालुक्यात नरेंद्र मोदी यांची सभा तीस एप्रिल रोजी होणार असल्याचं सांगितलं जात आहे. माळशिरस येथेही सभा. भाजपाला मोठी धावपळ करण्याचीच आता वेळ आलेली आहे आणि यासाठी भाजपा स्वतः जबाबदार आहे. भारतीय जनता पक्षाने कितीही धावपळ केली तरी त्याचा काही उपयोग होईल काय? म्हणजे तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कृपया कॉमेंट बॉक्समध्ये मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.